तर नमस्कार मंडळी, सकाळची ड्युटी चालू झाली पुण्यातून कोल्हापूरच्या दिशेने. बरं, पिकअपच्या दरम्यान कंडक्टरचं माझं ठरलं की आज लवकर रिटर्न पुण्यात यायचं आणि गच्चमध्ये टच झोपायचं. करेक्ट नियोजन परफेक्ट कार्यक्रमच्या नादात सगळा पिकअप झाला मस्तपैकी हसत खेळत. बरं, विषय काय आहे माहिती आहे का? कुठलं नियोजन करावं आणि ते सक्सेस झालं असं कधीच होत नाही. त्यातलाच हा एक दिवस तुमच्याही बाबतीत असला विषय घडलाच असेल. म्हणजे आपण एखादी गोष्ट प्री प्लॅन करतोय की बाबा आजच्या दिवसाभरात असं करायचं, इकडं जायचं, तिकडं जायचं, ह्याव करेंगे त्याव करेंगे. तसंच आमचं सेम नियोजन निगडी टू स्वारगेट पिकअपच्या दरम्यान झालं. सगळे वर्कर्स अत्यावश्यक सेवेतले कर्मचारी बघत सकाळी 6ला निगडीतून सुटणारी गाडी बरोबर बघा नाथा स्पोर्ट नवले ब्रिजला 7:30ला पोचली. इथून पुढे मग काय रेग्युलर कोल्हापूरच्या दिशेनं हायवे चालू झाला. बरं, आज म्हणलं बाहेरचं काय खायचं नाही म्हणून घरी डबा सुद्धा करायला सांगितला. NH 4 हायवेला लागल्यानंतर नवीन काहीतरी दररोज दिसत असतं. बरं, हा कोल्हापूर पुणे, पुणे कोल्हापूर रूट असा आहे की सगळ्यांच्या आवडीचा हो, माझ्या पण साहजिकच आहे. आणि ही बघा आमचा स्मित हास्य आणि ह्यो आमचा कॅमेरामॅन विजय कोळी. जरा काय झालंय, सूरजचं जरा काम निघालंय आणि दुसऱ्या गाडीवर गेलाय हो तो, त्यामुळे. आणि त्यात आमची पण ही गाडी फिक्स नाही, तर आम्ही सध्या बदलीवरच आहे. चालायचं शेवटी, जोपर्यंत नव्या गाड्या येत नाहीत तोपर्यंत असंच चालायचं. बरं, आज खंबाटकी घाट चढताना बघा नवीन गाड्या टू व्हीलर घाट पडल्या. म्हणजे तशा जुन्याच आहेत त्या, पण आमच्या डोळ्याखाली पहिल्यांदाच आल्या हो. त्यात आणि आज रविवार म्हणल्यावर सगळा घाट मोकळाच. बरं, घाटापर्यंत गाडी व्यवस्थित आली, तेवढ्यात झाला घोळ. आता झाला असं की कुठला तर डबरा चुकवाय गेलो आणि ही अवस्था झाली. कुठला तरी अनुभव कुठंतरी उपयोगाला पडतो, तशातला हा प्रकार. गाडी छोटी असू दे किंवा मोठी असू दे, सेफ्टी फर्स्ट. आता एका जॅकवर काम होत असताना आम्ही 2 जॅक का लावले, तर कुठल्याच वस्तूची गॅरंटी देऊ शकत नाही हो, त्यामुळे सेफ्टी महत्त्वाची. आणि त्यात आणि काम असतंय किचकाट्यातलं, त्यामुळं आम्ही रिस्क घेतच नाही. तुम्हीही घेत जाऊ नका. अखंड कालांतरानं बघा एवढा डिफरन्स पडला. पुढं मग गेलो, अपडाऊनचं जे आपण हाईट बटन म्हणतो ते ऑपरेट केलं, ते काय झालंच नाही. आणि हे मेन स्विच असतो, तसे 3 असतात, पण हा स्विच असा आहे की गाडी पूर्ण स्विच ऑफ होते आणि रिस्टार्ट होते, जसा आपला मोबाईल होतो तसातला हा प्रकार. आणि हा प्रॉब्लेम झालेला. हा आता याच्या दरम्यानचं शूटिंग काही केलंच नाही, कारण की ते आम्हीच बसविलं. पुन्हा एकदा बस चालू केली, नाश्त्याला वेळच गावला नाही हो. शेवटी कसं आहे माहिती आहे का, कुठं मिस्त्रीला बोलवता तास दीड तास जाणार, पण त्यात आणि सकाळची वेळ, मिस्त्री येतीलच कशावरून. तसे पर्याय अनेक होते, पण अर्ध्या तासातच सगळं आम्ही गडबड करून काम करून घेतले. जसा किनीचा टोल नाका पास झाला, आता म्हणलं कोल्हापुरात पोचतोय, पण ह्या दरम्यान वाजले 2:30. बरं, बस रिटर्न होती हो. पुन्हा एकदा सगळा पिकअप केला, निघालो पुण्याच्या दिशेनं. आता मात्र बस चेंज केली, जाताना एक होती आणि येताना एक. आता ती कसं काय, जे आम्ही काम केलेलं ते जरा अर्धवट झालेलं. म्हणजे काय असतंय बघा, सोनारानंच कान टोचावं तशातला हे प्रकार. जी बलून बॅग आम्ही बसविलेली त्याचा हाईटचा सेन्सर ऑपरेट होत नव्हता आणि ब्लास्ट झाला येतानाच. मग काय, जाताना पण उशीर आणि येताना पण उशीर. आज बघा नागठाण्यात भरपूर ट्रॅफिक लागलेलं, रविवार कधी नव्हती लागतंच, त्याला काही पर्याय नसतो. ट्रॅफिकमध्ये उसाचं ट्रॅक्टर गाठ पडले ती. विजयला म्हणलं बाबा घे काहीतरी 2-3 खायला. गाडी उभी होती त्यामुळे जमलं. भावानं 2-3 ऊस काढलं ती, पण म्हणते ती नाही, नशीब गांडू तो क्या करेगा पांडू. तशातलाच हा आणि एक प्रकार म्हणजे पूर्ण दिवसातला. काय झालं बघा, 2 ऊस त्यानं हौसनं काढलं ती दोघांच्यासाठी, पण दोन्ही पण ऊस किडकं लागलं ती, म्हणजे ते पण त्यानं खाल्ला, पण आम्ही काही खाल्लाच नाही. इथं पण दिवसभरातली स्कीम गणली, म्हटलं चालायचं. शेवटी कसं आहे, माणूस आहे म्हणल्यावर अडचणी असतातच. आणि आजचा दिवस असा ठरला की प्रमाणाच्या बाहेर बेकार गेला. बरं, पॅसेंजर असे गावले की दोन्हीकडं पण कोऑपरेट झालं, म्हणजे कोणच काही बोललं नाही. पुन्हा एकदा हॉटेलवर काल मामासनी बोललेलं तसं त्यांचं फुटेज घेतलं, निघालो पुण्याच्या दिशेनं. बरं, झालं असं की येता जाता जे पॅसेंजर होते ते कदाचित व्हिडिओ बघत असतील, त्यांनी नक्कीच आमच्या दोघांचा हाल बघितला असेल, त्यामुळे कोणच काय बोललं नाही. सगळ्यांचाच मनापासून आभारी आहे. कारण कसं होतंय की आमच्यापर्यंत आम्ही प्रयत्न करतोच, पण होने को कोण टाल सकता है, तशातलाच एक प्रकार. शेवटी बघा, पुण्यात यायला वाजले 10:30. म्हणजे सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की दिवसाची सुरुवात जर का खराब झाली की नाही, अखंड दिवस खराब जातो, तशातला एक प्रकार. बरं, आज रविवार, पूर्ण सिटीत बघा ट्रॅफिक काय नव्हतंच. ह्या दिवसभराच्या गडबडीत एकच टाइम जेवण झालं, म्हणजे पूर्ण दिवसभर बिझी शेड्यूल होतं आणि वेळच गावला नाही. बरं, घरातून डबा आणलेला तो आम्ही रनिंगमध्येच खाल्ला. कसं असतंय बघा, प्रवासातला एक अनुभव सांगतो. 50 माणसांनी एकाला सांगणं फरक आहे आणि एकानं 50 माणसांना सांगणं फरक आहे. म्हणजे कुठलंही क्षेत्र असू दे. पोचलो एकदाशी निगडीत, वाजले साडे. सुखरूपरित्या रूट कंप्लीट झाला, पण 10च वाजले 11:30 आणि झोपाय 12. म्हटलं चालायचं, सगळेच दिवस सारखे नसतात.